आज मी तुम्हाला लाईव्हमध्ये शिलाई काम शिकवणार आहे. तर आज आपण फक्त पाहणार आहोत की आपल्याला शिलाई शिकण्यासाठी काय काय साहित्य लागतं. तर चला तर पाहूया. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला अगोदर जे व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत ते कळाले नाही आहेत, तर तुम्ही ह्याचा लाईव्ह व्हिडिओ मी आता स्टार्ट करणार आहे तिथून पुढे, तर ते तुम्ही लाईव्ह जॉईन करू शकता, जेणेकरून जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली विचारू शकता. तर चला आपण सुरू करूया. तर सर्वात अगोदर आपण पाहूया की आपल्याला शिलाई शिकण्यासाठी काय काय साहित्य लागतं. तर शिलाई शिकण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे सर्वात महत्त्वाचे आहे ती म्हणजे शिलाई मशीन. शिलाई मशीन ही महत्त्वाचीच आहे. जर तुम्ही पहिल्या दिवसापासून जर तुम्ही शिलाई मशीन हँडल केलीत ना, तर अगदी सोप्या पद्धतीने आणि लवकरात लवकर तुम्ही शिलाई चालू करू शकता. तर शिलाई मशीन तुमची जुनी जरी असेल, तुम्ही शिकत आहात म्हटल्याच्या नंतर तुम्ही जुनी शिलाई मशीन घ्या, सेकंड हँड स्वस्तात भेटते, 1,500-2 हजारामध्ये भेटत असते, तर ते तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही सुरुवातीपासूनच शिलाईचं काम चालू करू शकता आणि लवकर तुम्ही शिलाई शिकू शकता. त्याचबरोबर तुम्हाला लागणार आहे वर्तमानपत्र, न्यूजपेपर लागणार आहे. तुम्हाला जुना न्यूजपेपर घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही पटकन शिलाई शिकू शकाल. आणि त्याचबरोबर लागणार आहे तुम्हाला कपडा लागणार आहे एक, जुने जे काही कपडे असतील, साडी असतील कॉटनचे किंवा ओढणी असतील, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता शिकण्यासाठी. आणि तुम्हाला लागणार आहे इथे खडू लागणार आहे. खडू तुम्हाला कपड्यावरती मार्किंग करण्यासाठी लागणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे पेन सुद्धा लागणार आहे. तर तुम्ही जेव्हा कागदावरती, न्यूजपेपरवरती जेव्हा ड्रॉइंग करता, म्हणजे जेव्हा तुम्ही ती जी आकृती असते आपली ब्लाऊजची असते किंवा ड्रेसची असते, जे काही तुम्ही शिकत असाल त्याची, तर त्याच्यासाठी तुम्हाला पेन लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला 2 कैच्या लागणार आहेत. तर एक कैची तुम्हाला कपड्यासाठी लागणार आहे आणि दुसरी जी कैची आहे ती तुम्हाला न्यूजपेपरसाठी लागणार आहे. एकाच कैचीने तुम्हाला कपडा कटिंग करायचा किंवा ब्लाऊज पीस कटिंग करायचा किंवा न्यूजपेपर कटिंग करायचा, असं करू नका, त्याच्यामुळे कैची खराब होते. तर 2 कैच्याचा वापर करा. त्याचबरोबर तुम्हाला स्केल लागणार आहे, एक पट्टी लागणार आहे आणि तुम्हाला ह्या अशा पिना लागणार आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही कटिंग करता ना तेव्हा ह्या पिना तुम्हाला लागतात, तुम्हाला ते तुम्ही लावून ठेवू शकता. तर आणि तुम्हाला दोरा लागणार आहे. तर अशा पद्धतीने इतकं सामान तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही शिलाईची सुरुवात करू शकता शिकण्यासाठी. जर तुम्हाला इथून पुढे शिलाई ऑनलाईन शिकायची असेल, म्हणजे लाईव्ह व्हिडिओ शिकायचे असेल, तर तुम्ही आपल्या चॅनेलवरती चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ती आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करतील आणि व्हिडिओ पाहतील. धन्यवाद.